तुमचं मूल 10 वर्षाचं होण्यापूर्वी त्याला काही महत्त्वाच्या गोष्टी जरूर सांगा पालकांनो. पिअर ग्रुपमध्ये राहताना ग्रुपमधल्या मुलांच्या मताने जगावं लागतं, इच्छा नसतानाही काही गोष्टीत सामील व्हावं लागतं, ते करतील तसं करावं लागतं. पण मुलांना हे सांगा की जे करणं तुला योग्य वाटत नाही, पटत नाही, त्या गोष्टींना नाही म्हणण्याचं, तसं सांगण्याचं धाडस, हिंमत तुला दाखवायला हवी. तुझा चॉईस तोच असेल जो तुला योग्य वाटेल, जरी तो तुझ्या मित्रांच्या चॉईसपेक्षा निराळा असला तरी. आणखी एक असं सांगूया की कोणत्याही गोष्टीचं ॲडिक्शन किंवा व्यसन हे तुझा घात करणार आहे. मग ते अति खाणं असेल, अति खेळणं असेल, स्क्रीन टाईम असेल, मला अमुक गोष्टी करण्याचं स्वातंत्र्य हवं आहे असं म्हणणं, या गोष्टींच्या नादी तू लागू नकोस, कारण लहानपणापासूनच या मर्यादा, बंधनं आपल्याला स्वतःवर घालून घ्यायला हवी आहेत. हे नियम जे आईवडिलांनी तयार केलेले आहेत ते पाळायलाच हवेत. पालकांनो, मुलांना लहानपणापासूनच शिस्तीतच ठेवा, कारण त्यामुळे त्यांचा स्वतःवरचं नियंत्रण, स्वतःवरचा कंट्रोल जे आहे ते ठेवायला ते शिकतील. तिसरी गोष्ट मुलांच्या बाबतीमध्ये एक करूयात पालकांनो, की सोशल मीडिया हे आभासी किंवा व्हर्च्युअल जग आहे. तिथे जे दाखवलं जातं, जे फोटो, ज्या गोष्टी, जे लोकप्रिय लोकांचे रिव्ह्यूज, त्या सगळ्या गोष्टी या काही खऱ्या नसतात. त्यात खरेपणा हा खूप कमी असतो. त्यातल्या पोस्टना मिळणारे लाईक्स, त्याचे कमेंट्स किंवा त्याचे फॉलोअर्स, या सगळ्यावरनं तुमची किंमत ठरत नाही पालकांनो. कारण वास्तव जगात तुम्ही लोकांशी संबंध कसे जोडता, किती तुमची कनेक्टिव्हिटी आहे, तुम्हाला येणारे जे अनुभव आहेत वास्तव जगातले ते खरे आहेत, ते महत्त्वाचे आहेत, त्याच्यावर विश्वास ठेवा हे मुलांना सांगा. पालकांनो, मुलांना हेही सांगा की मित्र आपल्याला घडवतात आणि बिघडवतातही. आपल्या आयुष्याला आकार देतात ते मित्रच. आपण कोण होऊ शकतो या गोष्टी मित्रांच्या आपल्यावरती किती मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव आहे मित्रांचा यावर ठरतं. तेव्हा चांगले मित्र तुमच्या निरोगी वाढीसाठी खूप मदत करतात आणि वाईट मित्र खरंच तुम्हाला चुकीच्या मार्गाने घेऊन जातात, हेही मुलांना सांगा. मुलांना सरप्राईज आणि सिक्रेट किंवा प्रायव्हसी याच्यामधला फरक समजावून सांगा. सरप्राईज वेगळं आणि मजा करणं वेगळं. सुरक्षितता ही खूप महत्त्वाची आहे, कारण तुम्ही सरप्राईज देताना एखाद्या वेळेला एखाद्या माणसाला त्याच्यापासून काहीतरी धोका निर्माण करत असाल तर असं सरप्राईज हे उपयोगाचं नाही आहे. तसंच गुपितसुद्धा कोणती गोष्ट ठेवायची, कोणती गोष्ट सांगणं गरजेचं आहे यामधलासुद्धा फरक मुलांना समजावून सांगा, कारण काही काही वेळेला काही गोष्टी या सिक्रेट ठेवल्यामुळे, गुपित ठेवल्यामुळे समोरच्याचा घात होऊ शकतो. एवढंच नव्हे तर तुला प्रायव्हसी मिळाली पाहिजे, तुला एकांत मिळाला पाहिजे, तुला स्पेस मिळाला पाहिजे.
हे जे आहे हे किती प्रमाणापर्यंत आपण स्वतःच्या प्रायव्हसी किंवा स्पेसचं अवडंबर माजवायचं आहे हेही जपायला सांगा. आणि तुझ्या स्वतःच्या आयुष्याच्या एकत्र एकटं राहण्यामध्ये म्हणजेच अभ्यासावर फोकस करण्यामध्ये इतर मित्रांचा किती सहभाग असला पाहिजे, त्यांनी तुझ्या आयुष्यात किती डोकावलं पाहिजे हेही मुलाला समजावून सांगा. शेवटी आणखी एक गोष्ट महत्त्वाची की कठोर परिश्रमाला पर्याय नाही. मान्य आहे की जात्याच एखाद्या माणसाला किंवा मुलाला बुद्धिमत्ता असेल तर ते खूप चांगलंच आहे, पण जोपर्यंत तुम्ही त्याला प्रयत्नांची जोड देत नाही, त्या प्रयत्नांवर टिकून राहत नाही, तोपर्यंत तुम्ही ठरवलेली ध्येय पूर्ण करू शकणार नाही. ही स्वप्न साकार करण्याकरता म्हणून तुम्हाला मुलांनो कठोर परिश्रम करण्याची गरज आहे. पालकांनो, तुमचं मूल 10 वर्षाचं होण्यापूर्वी त्यांना जरूर ह्या काही गोष्टी सांगा, जेणेकरून टीनेजमधला त्यांचा जो प्रवास आहे तो प्रवास होण्याच्यासाठी ह्या गोष्टी त्यांना मार्गदर्शक तत्व किंवा मार्गदर्शक सूत्र म्हणून खूप उपयोगाला येतील. धन्यवाद.